भुवन येथे आई भवानी मातेचा द्वितीय वर्धापन दिन सोनालीताई अडखले यांच्या कीर्तनरूपी सेवेतून साजरा. माणगाव तालुक्यातील भुवन येथे ग्रामस्थ महिला मंडळ, आदर्श मित्र मंडळ व मुंबईकर यांच्या वतीने आई भवानी मातेचा द्वितीय वर्धापन दिन सोमवार दिनांक दहा एप्रिल रोजी मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीने मंदिर परिसर रोषणाईने सजविण्यात आले. तसेच गावात कणा रांगोळ्या व फुलांनी सजावट करण्यात आली. धार्मिक व आध्यात्मिक असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पहाटे भवानी मातेचे अभिषेक, पूजन, महाआरती, सायंकाळी संपूर्ण हरिपाठाचे नेतृत्व हबप अनिल महाराज सानप वरसगाव तर सम्राट महिला कीर्तनकार हबप सोनालीताई अडखले पिटसई कोंड तळा यांचे श्रुश्राव्य कीर्तनातून भाविक मंत्रमुग्ध झाले. विणेकरी हबप अनिल महाराज सानप, मृदुंगमणी सूरज महाराज अडखले, गायनाचार्य सौ प्रियंका मंचेकर, अक्षय ओहाळ, कीर्तनकार वासुदेव अडखले, महादेव महाराज महाडिक सह टाळकरी तसेच ग्रामस्थ, महिला, युवक मंडळ व परिसरातील भाविक बहुसंख्येने उपस्थित होते.
शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय काय सांगतात बघा. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिरा, तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिरा, नाही ऐकिला ऐसा कोणी, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये वास आणि ही अशी ज्याची अनन्य श्रद्धा आहे, अशा कोणत्या भक्तापेक्षा केली आहे? उपेक्षा करतो का भगवंत? अहो सगळ्यांच्या अपेक्षा तो भगवान परमात्मा पूर्ण करत असतो. असांचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुकू नये. प्रपंच असो किंवा परमार्थ असो, दोन्हींचेही यज्ञ निष्ठापूर्वक भावनेवरच अवलंबून असते, असते की नाही? प्रत्येकाने आपल्या अधिकारानुसार आपली स्वकर्मनिष्ठा सांभाळली की ती त्याचा स्वधर्म ठरते. जसे पत्नीने पतीवर निष्ठा ठेवावी, पत्नीने पतीवर निष्ठा ठेवावी, त्याचप्रमाणे पतीनेही पत्नीवर निष्ठा ठेवावी. जसे सेवकाने मालकावर आणि मालकाने सेवकावर निष्ठा ठेवावी, त्याचप्रमाणे शिष्याने गुरुवर आणि गुरुने शिष्यावर निष्ठा ठेवून आपले सर्व कर्तव्य कर्म पार पाडावे, म्हणजे सर्व कर्मात सर्वांना आनंद प्राप्त होतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.